नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या आहे संकष्ट चतुर्थी आणि या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाची सेवा उपासना करतो. पण त्याचबरोबर आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक अतिशय प्रभावशाली असे काही उपाय जर आपण केले तर त्याचाही फायदा आपल्या जीवनामध्ये आपल्यावर होत असतो. त्याचमधील एक प्रभावशाली उपाय म्हणजे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे व काही छोटे छोटे उपाय आहेत तेही आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. आणि एक दिवा लावायचा आहे, त्या असा दिवा जर आपण गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन लावला तर यामुळे आपला समाजामध्ये आपल्याला मान मिळतो, प्रतिष्ठा मिळत असते. असा हा प्रभावशाली उपाय कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पाची सेवा करत असतो, गणपती बाप्पाचे उपाय करत असतो. का तर गणपती बाप्पा आपल्या सर्वांना माहिती आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ते विघ्नहर्ता आहेत आणि ते सर्वांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. म्हणून आपण संकट चतुर्थीचे व्रत करत असतो. बघा, आज आपण असेच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय, काय सेवा करायच्या हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, संकष्ट चतुर्थीचे व्रत हे आपण का करतो? तर बघा, जे कोणी हे व्रत करतात ना संकष्ट चतुर्थीचे, त्यांना पुत्रप्राप्ती होते, संतान प्राप्ती होत असते, पारिवारिक सुख, कौटुंबिक सुख, वैभव, संपत्ती हे सर्व काही आपल्याला संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यामुळे आणि काही उपाय केल्यामुळे मिळत असते. तर ते काय उपाय आहेत हे आज आपण जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर संकट चतुर्थीच्या कथेमध्ये हे सांगितलेलं आहे. आपण जेव्हा कथा ऐकतो, वाचतो तेव्हा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की गणपती बाप्पांनी स्वतः ही कथा वाचलेली आहे आणि त्यांची माता पार्वतीने ही कथा ऐकलेली आहे. म्हणजे गणपती बाप्पाने सांगितली आणि पार्वती मातेने ऐकली. त्यामुळे हे जे व्रत आहे हे अतिशय पवित्र असे संकट चतुर्थीचे व्रत. आता हे बघा, आता आपण हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराहट येत असते. चला तर मग आज आपण जाणून घेऊया की या दिवशी आपण सर्वात महत्त्वाचा कुठला उपाय करायचा आहे, कुठली सेवा करायची आहे. बघा, सर्वात अगोदर प्रत्येक आईला असं वाटत असतं की नाही, माझ्या मुलाने खूप शिकावं, खूप मोठं व्हावं आणि त्यासाठी आपली आई, प्रत्येक आई मुलासाठी काहीही करायला तयार होत असते. त्याचपैकी आज हा उपाय आहे. बघा, आपण संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करतो, गणपती बाप्पाला अभिषेक घालतो, त्यांची पूजा आरती वगैरे सर्व काही करत असतो. त्याचबरोबर हा महत्त्वाचा एक उपाय तुम्हाला करायचा आहे आपल्या मुलासाठी. बघा आपल्याला काय करायचं आहे, मुलांच्या अभ्यासासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, मुलाला जेव्हा आपली देवपूजा वगैरे सर्व होऊन जाईल, जेव्हा मुलाला वेळ असेल तेव्हा काय करायचं, मुलाला देवाच्या समोर बसवायचं. आपली गणपती बाप्पाची पूजा वगैरे तर झालेलीच असणार आहे, तर काय करायचं, मुलाला गणपती बाप्पाच्या पुढे आसन ठेवून बसवायचं आणि दररोज हा उपाय करा. एक हळद, आपल्या घरामध्ये हळद असते, हळदीचा टिळा दररोज गणपती बाप्पाला मुलाला लावायला सांगा आणि त्याचबरोबर गणपती स्तोत्र म्हणायला सांगा. आता गणपती अथर्व शीर्ष जर तुमच्या मुलाला येत असेल तर खूप चांगलं, पण नाही तर कमीत कमी गणपती स्तोत्र तरी मुलाला म्हणायला लावा आणि दररोज एक टिळा लावायला लावा, हळदीचा टिळा गणपती बाप्पाला. यामुळे मुलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या बुद्ध्यांक वाढत असतो, त्यांची बुद्धी खूप मोठ्या प्रमाणात वाढायली हे तुम्हाला स्वतःलाच लक्षात येईल. इतका प्रभावी आणि अतिशय सोपा असा उपाय आहे. आता बघा, जर तुमची मुलं खूपच छोटी आहेत किंवा काही मुलं नाही ऐकत अशा उपाय वगैरे करायला, तर नाही त्यांना गणपती स्तोत्र येत, तर काय करा, आईने फक्त टिळा लावायला सांगा मुलाला टिळा लावायला सांगा आणि तुम्ही बसून गणपती स्तोत्र तुम्ही स्वतः म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला अभ्यासामध्ये खूप मोठा बदल झालेला या गोष्टीमुळे आपल्याला दिसून येत असतो. त्याचबरोबर जास्वंदाचे फूल, दुर्वा, शम्मीपत्र संकट चतुर्थीला खरं तर दररोज हे व्हायला पाहिजे गणपती बाप्पाला, कारण ते त्यांना खूप आवडतं. पण जर नाही तर तुम्ही संकट चतुर्थीला या गोष्टी नक्की वाहा. बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील. इतका प्रभावी हा उपाय आहे. दुसरा म्हणजे आता जगात सर्वांना मान सन्मान मिळावा, असं प्रत्येकालाच वाटत असतं की मला मान मिळावा, प्रतिष्ठा मिळावी. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला मंदिरात जाऊन लावायचा आहे आणि तो जो दिवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला जावित्री असते बघा मसाल्याच्या पदार्थामध्ये, ते जावित्रीचं थोडंसं पावडर आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होताना तुम्हाला जाणतील. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पाची आरती करतो, आरती करत असताना सुद्धा आपण जेव्हा आरती करतो थोडंसं पाणी गणपती बाप्पाच्या समोर ठेवायचं. आरतीचे जे उच्चार आपल्यातून निघतात त्यामुळे त्या पाण्यामध्ये ते उच्चार जातात आणि ते पाणी नंतर आपण पूर्ण घरामध्ये शिंपडवायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत झालेली तुम्हाला दिसून येईल आणि सकारात्मक ऊर्जा, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये झाली आहे हे तुम्हाला दिसून येईल. आता बघा, ज्या वेळेस आपण मंदिरात जातो, हा उपाय अतिशय प्रभावी आहे. बघा, ज्या वेळेस आपण मंदिरात जातो, तर तिथे बघा थोडेसे गणपती बाप्पाला वाहिलेले गहू, तांदूळ काहीतरी असतंच, तर ते थोडेसे आपल्याला घरी घेऊन यायचे आहेत. आता नाही तुम्हाला मंदिरात भेटले तर ज्यावेळेस आपण घरी गणपती बाप्पाची पूजा करतो तर ते गणपती बाप्पाच्या खाली आपण आसन म्हणून थोडेसे तांदूळ किंवा गहू काहीतरी टाकत असतो, ते तुम्ही जपून ठेवा. आणि जेव्हा आपल्या घरातील कोणी व्यक्ती महत्त्वाच्या कामाला जात आहे तर त्यांना ते थोडेसे दाणे त्यांच्या खिशात टाका किंवा आपण जातोय तर स्त्रियांनी ते थोडंसं पर्समध्ये ठेवा. बघा तुमचं हा उपाय केल्यामुळे तुम्ही जे काही कामाला जात आहात महत्त्वाच्या, ते तुमचं काम पूर्णत्वास जाणारच. नाही तर हे बघा, या चतुर्थीपासून तुम्ही जर सुरुवात केली तर पुढच्या चतुर्थीपर्यंत तुमचं जे काम आहे ते पूर्णत्वास जाणार आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार. इतका प्रभावी हे जे तांदूळ असतात ते असतात, त्यामुळे हे तांदूळ कधीही आपण फेकून द्यायचे नाही, हे तांदूळ जपून ठेवायचे. आता दुसरा एक उपाय म्हणजे बघा, संकट चतुर्थीच्या दिवशी आपण काय करायचं आहे, मोदक एक 1.25 किलो बुंदीचे लाडू किंवा 1.25 किलो मोदक आणि त्यामध्ये एक बेसनाचा मोदक असा आपल्याला संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आता बघा, 1.25 किलो म्हणजे जर जास्त वाटत असेल तर तुमची समजा आपल्यासारखीची ऐपत नसेल तर काय करायचं, फक्त 4 बुंदीचे लाडू आणि 4 मोदक एवढं तर आपण करू शकतो. हे तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात प्रसाद म्हणून द्या. बघा तुमची जी काही अडलेली कामं आहेत, जी काही कामं तुमची होत नाहीयेत आणि त्यामुळे ही सर्व कामे तुमची पूर्णत्वास जातील, इतका प्रभावशाली हा उपाय आहे. बघा हे जे उपाय आहेत ना हे खूप छोटे छोटे आहेत, याला जास्त वेळ लागणार नाही. आता सर्वच उपाय करा असं सांगणार नाही मी, जो तुम्हाला वाटेल तो एक तरी उपाय तुम्ही जो तुम्हाला लागणार आहे, तुम्हाला वाटतंय की मला हा उपाय माझ्यासाठी आहे, तर तो उपाय तुम्ही एक त्याच्यातला उपाय करा. बघा हे उपाय खूप छोटे छोटे आहेत पण खूप लाभदायक आहेत, नक्की करून बघा. आणि हे सर्व उपाय खूप महत्त्वाचे आहेत. अति छोटीशी उपाय, छोटीशी सेवा मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.